नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, महानगरपालिका दोन हजार सव्वीस मध्ये सर्वच राजकीय पक्षांची जोरदार तयारी चालू आहे आणि या सर्व राजकीय पक्षामध्ये एम I am हा पक्ष देखील कुठे कमी पडत नाहीये. परवा सोलापूरमध्ये एम I एमचे राष्ट्रीय अध्यक्ष व खासदार असदुद्दीन ओवेसी यांची मोठी प्रचारसभा पार पडली. या सभेमध्ये त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती जोरदार व कडाडून टीका केली. ओवेसी असे म्हणाले की उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस हे तिघे मिळून मुंबईला मलाई खातात, असा प्रहार त्यांनी तिघांवरती देखील केला. ते असे देखील म्हणाले की परवा अजित पवार यांनी भाजप विरुद्ध एक वक्तव्य पुण्यामध्ये केलं होतं. त्यानंतर भाजपच्या लोकांकडून त्यांना फोन गेले व तातडीने त्यांनी ते वक्तव्य मागे सुद्धा घेतलं व अजित पवार असे म्हणाले की मी असं काही बोललोच नाही, त्यामुळे अजित पवार हे घाबरून गेले असं ओवेसी म्हणाले. ओवेसी असे देखील म्हणाले की अजित पवार, माझं नाव असदुद्दीन ओवेसी आहेत, मी तुमच्यासारखी छप्पन अजित पवार खिशात घेऊन फिरतो, असा जोरदार प्रहार त्यांनी अजित पवारांवरती केला. पुढे ओवेसी असे पण म्हणाले की जेव्हा वक्फ कायदा तयार झाला त्यावेळेस अजित पवारांनी त्या वक्फ कायद्याला पाठिंबा दिला, त्यामुळे हे सर्व मुस्लिमांचे विरोधी आहेत असं स्पष्ट वक्तव्य त्यांनी भर सभेमध्ये केलं. त्यामुळे एम I एमच्या या सभा आणि एम I एमची ही सध्याची अजित पवारांची जी व्हिडिओ आहेत ती सध्या सोशल मीडियावरती, टीव्हीवरती सगळीकडे खूप व्हायरल होताना आपल्याला दिसते आहेत. मात्र यावरती अजितदादांनी अजून काहीच प्रतिक्रिया दिलेली नाहीत किंवा राष्ट्रवादी ने- अं, गटाच्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कुठल्याही नेत्याने अजूनपर्यंत काहीही प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यामुळे आता ते ओवेसींना काय उत्तर देतील हे बघणं सुद्धा गरजेचं असेल. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. धन्यवाद.